नमस्कार. तर वन विभागाद्वारे नवीन रिक्त जागेंसाठी भरती जाहीर झाली आहे. तर मुख्य वनरक्षक विभाग वन विभाग अंतर्गत विवक्षित कामासाठी रिक्त पदांसाठी नियुक्तीसाठी आवश्यक पात्रता धारकरिता असलेल्या वन विभागात रिक्त पदांवर इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून सामान्य प्रशासन विभाग मंत्रालय मुंबई शासन निर्णयानुसार अर्ज मागवण्यात येत आहे. वन विभागातील नोकरी मिळवण्यासाठी चांगली संधी आहे. महाराष्ट्र शासन वन विभाग मध्ये रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केली आहे. पहिले आहे भरतीचा विभाग. मुख्य वनरक्षक वन विभागाद्वारे ही भरती जाहीर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. भरतीचा प्रकार वन विभागात नोकरी मिळवण्यासाठी चांगली व उत्तम संधी आहे. पदाचे नाव विधी सल्लागार. नंतर शैक्षणिक पात्रता. या भरतीसाठी शैक्षणिक पात्रता पदाच्या आवश्यकतेनुसार लागणार आहे. अर्जाची पद्धत ही ऑनलाईन पद्धत असणार आहे. अर्ज सुरू होण्याचा दिनांक हे 5/10/2024 आहे, तर शेवटची तारीख ही 18 ऑक्टोबर राहणार आहे. व्यावसायिक पात्रता. उमेदवारांना विधिविषयक कामकाजांचा अनुभव आहे अशा सेवानिवृत्ती अधिकारी, सेवानिवृत्ती जिल्हा न्यायाधीश, अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश, सेवानिवृत्ती प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी असावा. यामुळे इच्छुक सेवानिवृत्ती अधिकारी, न्यायाधीश यांनीच अर्ज करावेत. नोकरीचे ठिकाण हे कोल्हापूर असणार आहे. ज्या उमेदवारांना विधिविषयक कामकाजाचा अनुभव आहे अशा सेवानिवृत्ती अधिकारी, सेवानिवृत्त जिल्हा न्यायाधीश तसेच यांनी सर्वांनी अर्ज करावा. इच्छुक उमेदवारांनी खालील पत्त्यावर म्हणजे 5/10/2024 ते 18/10/2024 पर्यंत शासकीय सुट्टी वगळून कार्यालयीन वेळेत या कार्यालयास प्राप्त होतील याप्रमाणे आपले कडील उपलब्ध बायोडेटासह अर्ज करावेत. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख ही 18 ऑक्टोबर 2024 पर्यंत फक्त अर्ज करण्याची अंतिम तारीख ही राहणार आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता मुख्य वनरक्षक कोल्हापूर वन विभाग कोल्हापूर यांचे कार्यालय, वनवर्धन इमारत, तळमजला, मुख्य पोस्ट ऑफिस समोर, ताराबाई पार्क, कोल्हापूर 416 416003 हा त्याचा पिनकोड असणार आहे. तर दूरध्वनी क्रमांक हा 0231/2653632 असा असणार आहे. या पदासाठीच्या आवश्यक अटी व शर्तीचा तपशील अधिक माहिती वन विभागाच्या म्हणजेच www.mahaforest.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, तसेच वरील कार्यालयात उपलब्ध आहे. तर प्रेक्षकांनो, इच्छुक उमेदवारांनी यासाठी अर्ज नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.